जगातील चौथे सर्वोच्च शिखर असलेले माउंट लोत्से, उंची आठ हजार पाचशे सोळा मीटर, या शिखरावरून साईनाथ महाराजांचा केलेला गजर. अनंत कोटी ब्रह्मांड नायका राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
नमस्कार, ओम साईराम. यावर्षी मागच्या वर्षी म्हणजे माझ्याकडनं माउंट एव्हरेस्ट शिखर सर केलेली मी महाराष्ट्र पोलीस दलातील आपल्या नगर जिल्ह्यातील पहिली महिला आहे, पहिली गिर्यारोहक आहे. आणि मागच्या वर्षी माउंट एव्हरेस्ट झाल्यानंतर साहेबांकडनं मला वारंवार सत्कारासाठीचं निमंत्रण होतं, पण अनावधानाने येणं झालं नव्हतं. मग यावर्षी जगातलं जे चार नंबरचं शिखर आहे माउंट लोत्से म्हणून, ज्याची उंची आठ हजार पाचशे सोळा मीटर आहे, तर ते करण्यासाठी जाणार होते. तर त्यावेळेस प्रम प्रमोददादांच्या ह्याच्याने पुढाकाराने म्हणजे म्हणता येईल तिथे हे करून गेल्या साहेबांकडनं माझं साईनाथांच्या दरबारामध्ये माझं स्वागत झालं. तिरंगा ध्वज पहिल्यांदा साईनाथांच्या दरबारामध्ये फडकला गेला तो. आणि मला सा साहेबांकडनं सत्कार करताना मला साईनाथांची ही जी शॉल आहे ते एक माझ्याकडे एक जबाबदारी म्हणून देण्यात आलं होतं की बाबा यापूर्वी साता समुद्रापार पलीकडे साईनाथ सर्व जगामध्ये पसरलेले आहेत, पण हिमालयांच्या रांगांमध्ये अजूनपर्यंत साईनाथांचा गजर किंवा साईनाथांबाबतची साईनाथांची प्रतिमा तिथं झळकलेली नव्हती. तर ती जबाबदारी साहेबांनी माझ्यावर यावर्षी टाकलेली होती. तर यावर्षी ती जबाबदारी घेऊनच सकाळी काकड आरती करून मी बारा नऊ तारखेला नऊ एप्रिलला प्रवासाला सुरुवात केली होती. तसा माझा प्रवास बारा एप्रिलला सुरू झाला होता साईनाथ आपलं माउंट लोत्से करताचा. एकोणीस तारखेला मी बेस कॅम्प या ठिकाणी पोहोचले. एकदम स व्यवस्थित तब्येत, म्हणजे साईनाथांच्या आशीर्वादामुळं सर्वांच्या सदिच्छा बरोबर असल्यामुळं कुठलाही त्रास प्रवासामध्ये झालेला नव्हता. पण नंतरचा कस लागला खरा तो शेवटच्या जर्नीच्या ह्याच्यामध्ये समिट पुश करताना मला यावेळेस दोन वेळा, मागच्या वेळेस मी माउंट एव्हरेस्ट एका ह्याच्यामध्ये समिट पुश घेतलं होतं, पण यावेळेस मला दोन वेळेस माउंट माउंट लोत्सेसाठी जाताना घ्यावं जावं लागलं. की जशी म्हणता येईल साईनाथांकडनं एक सत्व परीक्षा माझ्यासाठी झाली. पहिल्या समिटला ज्या वेळेस गेले होते अचानकपणे पन्नास पंचावन्नच्या वेगानं वारं, सोसाट्याचा वारा सुरू झाल्यामुळं मला असं वाटलं की हाताची पाच बो दहा बोटं आणि पायाची दहा बोटं मला कापण्याची वेळ येणार आहे. माझी बोटं थंड पडलेली, संवेदना नष्ट झालेल्या होत्या, म्हणून मी अट्टहास करून खाली आले. पण खाली आल्यानंतर साहेबांनी दिलेली जबाबदारी जाणवली की मला ती साईनाथांची प्रतिमा मला हिमालयामध्ये झळकवायची आहे. आणि मग साईनाथांकडनंच आशीर्वाद, साईनाथांचा अंगारा जिभेवर म्हणता येईल तो ठेवला गेला. साईनाथांचा अंगारा किंवा साईनाथांचा पुन्हा तो तो जे म्हणता येईल जस्ट जो आपण मंदिरामध्ये पण आपला जयघोष चालू असतो त्याप्रमाणे साईनाथांकडनंच ती ताकद घेऊन मी माझा हा सेकंड अटेम्प्ट जो होता तो पूर्ण केला. आणि तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी त्या टोकावर मी पोहोचले. त्या टोकावर पोहोचल्यानंतर महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वज, देशाचा राष्ट्रध्वज, देशाचं राष्ट्रगीत, बरोबरच साईनाथांचा जो जयकार मी केलेला आहे तो पुन्हा मी करू इच्छिते. अनंत कोटी ब्रह्मांड नायका राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. हा जय ते हिमालयामध्ये झाला. साईनाथांनी मला हिमालयामध्ये साईनाथांचं नाव म्हणजे मी घेण्याची ताकद मला जी साईनाथांकडनं मिळालेली त्यांना त्यासाठी मी साईनाथांची शतशः ऋणी आहे. ओम साईनाथ.
श्रीमती द्वारका डोके या अहमदनगर जिल्ह्याच्या भूमिपुत्र आहेत आणि ही सर्व आमच्या अहमदनगर जिल्ह्यासाठी जी आहे ती अभिमानाची बाब आहे. आणि वयाच्या एकाण्णव एकाण्णव्या वर्षी त्यांनी हे शिखर सर केलेलं आहे. ही सुद्धा जी आहे ती सर्वात मोठी गोष्ट आहे. बाबांचं जे वस्त्र संस्थांच्या वतीने देण्यात आलेलं होतं ते वस्त्र जे त्यांनी ते माउंट लोत्से शिखरावर फडकावलं, हे सुद्धा आमच्या सर्वांच्या दृष्टीने जे आहे, साईभक्तांच्या दृष्टीने जे आहे ते अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत कार्यरत असलेल्या द्वारका डोके या श्री साईबाबांच्या भक्त आहेत. मागील वर्षी जे आहे त्यांनी माउंट एव्हरेस्ट शिखर जे आहे ते सर केलेलं होतं. या वर्षी त्यांनी जगातील माउंट लोत्से हे जगातील चौथ्या क्रमांकाचं उंचीवरचं शिखर जे आहे त्यांनी ते सर केलेलं आहे. या मोहिमेवर जाण्यापूर्वी जे आहे त्यांनी बाबांचं दर्शन घेतलेलं होतं. आम्ही सर्वांनी मिळून जे त्यांना शुभेच्छा दिलेल्या होत्या. त्यांनी हे शिखर जे आहे ते सर केलेलं आहे आणि माउंट लोत्से शिखरावर जे आहे ते बाबांच्या नामाचा जयघोष त्यांनी केलेला आहे. ही सर्व जे आहे आमच्या सर्व साईभक्तांसाठी, महाराष्ट्र पोलीस दलासाठी आणि सर्व आमच्या नागरिकांसाठी जी आहे ती अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे. त्यांच्या या यशाबद्दल मी श्री साईबाबा संस्थांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. हे एवढं मोठं उंचीवरचं शिखर जे आहे सर करणे हे निश्चितचपणे मोठी कामगिरी आहे. त्यासाठी मोठे कष्ट करावे लागतात. हे सर्व कष्ट सहन करण्याची शक्ती त्यांना बाबा देवो. त्याचप्रमाणे इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा जे आहे जे जगातलं एक नंबरचं शिखर जे आहे ते सर करण्याची शक्ती श्री साईबाबा त्यांना देवो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा श्री साईबाबा संस्थांच्या वतीने जे आहे ते मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो.
खुशखबर खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल, तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्खी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
तुम्ही क्रेडिट कार्ड स्वाईप करता का? बँकेचे पण अतिरिक्त चार्जेस लागत आहेत का? तर मग आता काळजी करण्याचं कारण नाही. आमच्याकडे कार्ड स्वाईप केल्यानंतर कोणतेही बँकेचे चार्जेस व कोणतेही अतिरिक्त चार्जेस लागणार नाहीत. क्रेडिट कार्ड स्वाईप करून त्वरित अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करून दिले जातील. कमीत कमी टक्केवारीमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून मिळेल. एकाच दिवसात दहा लाखांपर्यंत स्वाईप करून त्वरित बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केली जाईल. आमच्याकडे क्रेडिट कार्डची ड्यू डेट, बिल जवळ येत आहे पण सध्या पेमेंट ॲडजस्टमेंट नाही, तर चिंता करू नका. तुमचे क्रेडिट कार्डचे bill, total amount, outstanding amount आम्ही भरू. क्रेडिट कार्डवरील बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर पाच हजार ते पंचवीस लाखांपर्यंत तुमचे बिल भरून कार्ड रिन्यू करून दिले जाईल. तसेच शंभर टक्के सुरक्षित. सिबिल स्कोअर सात ते पंचेचाळीस दिवसांमध्ये वाढवून व दुरुस्त करून दिले जातील. साईबाबांच्या पावनभूमीमध्ये तुमच्या सेवेत रोहित बाबासाहेब दातीर. तेव्हा आजच संपर्क करा. आमचा पत्ता: पिंपळवाडी रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स समोर, साई प्रसाद शॉपिंग कॉम्प्लेक्स, दुकान क्रमांक एक, शिर्डी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव साठ अडुसष्ट पंच्याऐंशी पंच्याऐंशी.